मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई, पुणे, नाशिक घाट घाट या परिसरामध्ये पुढचे तीन ते चार तासात तीव्र सरींसह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल अशी एक शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाचे उपमहानिरीक्षक कृष्णानंद होसाळीकर यांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे. याशिवाय मंगळवारी रायगड, रत्नागिरी, सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलाय. म्हणजे आजचा दिवस हा ऑरेंज अलर्ट आहे. आणि याशिवाय कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात आज आणि उद्या येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. महत्वाची बातमी पावसाच्या अंदाजासंदर्भातली आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई, पुणे, नाशिक घाट परिसरामध्ये तीन ते चार तास महत्वाचे आहेत, कारण तीव्र सरींसह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर रायगड, रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यासाठी पावसाचा इशारा आहे. ठाणे, सिंधुदुर्ग, पुणे, कोल्हापूर, नाशिक, जळगावमध्ये येलो अलर्ट देण्यात आलाय. अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडाऱ्यातही येलो अलर्ट आहे.